पुण्यामध्ये एक मोठी दुर्घटना झाल्याचं समोर येत आहे. पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात आज सकाळी एक हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेत तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी पावणेसात वाजता हा अपघात झालाय. या अपघातावेळी हेलिकॉप्टरमध्ये दोन वैमानिक आणि एक इंजिनियर असे तिघेजण होते. हेलिकॉप्टरनं उड्डाण केल्यानंतर ते मुंबईतील जुहूच्या दिशेनं निघालं होतं. मात्र उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हेलिकॉप्टर दरीत कोसळलं. अपघाताचं नेमकं कारण अजून समजू शकलं नाहीये. हेलिकॉप्टर कोसळण्याची ही दुसरी घटना आहे. काही दिवसांपूर्वीच मुळशीमध्ये देखील अशीच घटना घडली होती. सुदैवानं त्या घटनेत जीवितहानी झालेली नव्हती. या ठिकाणी एका टेकडीवर ऑक्सफर्ड काउंटी रिसोर्ट आहे. येथील हेलिपॅडवरून आज सकाळी या हेलिकॉप्टरनं उड्डाण केलं होतं. मात्र हा भाग डोंगराळ असल्यानं या ठिकाणी दाट धुकं होतं, त्यामुळे हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. अपघात झाल्यानंतर हेलिकॉप्टरनं लगेचच पेट घेतला आणि त्यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झालाय. बावधन बुद्रुकमधील ऑक्सफर्ड काउंटी आणि H E M R L संस्थांच्या दरीत हे हेलिकॉप्टर कोसळल्याचं सांगितलं जात आहे. हा संपूर्ण निर्मनुष्य परिसर आहे. हिंजवडी पोलिसांच्या कंट्रोल रूमला या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, पोलीस आणि इतर यंत्रणा बचाव कार्यासाठी घटनास्थळी पोहोचल्या. मात्र या भीषण अपघातामध्ये वैमानिकासह हेलिकॉप्टरमध्ये असलेल्या अन्य दोघांचाही मृत्यू झाला होता. येथील रिसोर्टमध्ये अनेक उच्चभ्रू व्यक्ती पर्यटनासाठी येत असतात. त्यांना थेट रिसोर्टमध्ये येण्यासाठी हेलिपॅड उभारण्यात आलंय. हे रिसोर्ट मुळशीपासून काहीच अंतरावर आहे. पुणे बंगळुरू महामार्गही येथून काही अंतरावरच आहे. त्यामुळे अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात. दरम्यान याआधी देखील मुळशीमध्ये खाजगी हेलिकॉप्टर कोसळलं होतं. सुदैवानं या घटनेत जीवितहानी झाली नव्हती, परंतु आता पुन्हा एकदा हेलिकॉप्टर कोसळण्याची घटना घडली आहे. प्रीतम भारद्वाज, गिरीश पिल्लई, परमजित सिंग ही मृतांची नावं आहेत. Aapl Konkan न्यूज बाईटसाठी नजीर पठाण, पुणे.
हेरिटेज एव्हिएशन या कंपनीचं दिल्लीचं हेलिकॉप्टर रात्री हॉल्टला ऑक्सफोर्ड या ठिकाणी होतं. सकाळी साधारण साडेसात वाजण्याच्या आसपास त्यानं टेकअप घेतल्यानंतर लगेचच ही दुर्घटना घडलेली आहे असं प्रथमदर्शनी लक्षात येत आहे. घटनेनंतर स्पॉट थोडासा इनर साईडला आणि अगदी डोंगराच्या बाजूला असल्यामुळे आयडेंटिफिकेशन आणि स्पॉट व्हेरिफिकेशन किंवा स्पॉटवर मदतकार्य पोहोचायला आणि लोकेशन मिळायला आपल्याला दहा पंधरा मिनिट उशीर झाला, परंतु ताबडतोब त्या ठिकाणी स्पॉटवर मदतकार्य पोहोचून त्या ठिकाणच्या तीन बॉड्या, दोन पायलट आणि एक इंजिनियर यांच्या बॉड्या आपण मदतकार्य आणि सर्वांच्या यानं ससून हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेल्या आहे.
इंजिनियर.
सर, माहिती मिळते कुणाला घ्यायला चाललं होतं आणि किती वाजताचं टेकऑफचं त्यांचा टाइम ठरलेला होता किंवा काय कारण मिळालीत की समोर?
अ, सर
त्याबद्दल कोणाला घ्यायला चाललं होतं याबद्दल सांगता येणार नाही, परंतु झूसाठी टेकअप झालेलं होतं अशी एक थोडीशी माहिती मिळालेली आहे.
अ, सर
धुक्यामुळे अपघात कशामुळे झाला काय?
हे आम्हाला नाही सांगता येणार.
अ, तांत्रिक तांत्रिक विश्लेषण कसं केलं जाईल? कुठली सी व्ही आरची एक टीम येते अशा पद्धतीची माहिती आहे.
हा टीम दिल्लीवर
दिल्लीवरून त्यांची टीम येते, ते तांत्रिक विश्लेषण काय असेल ते दिल्लीवरून आलेल्या टीम नंतरच आपल्याला पूर्ण माहिती मिळेल याची.
ती टीम कधी आज येईल?
सर, त्यांची नावं नावं समजू शकली कोण होते
दोन पायलट आणि एक इंजिनियर आहेत, एक भारद्वाज आहेत, एक परमजीत आहे आणि एक पिल्लई आहे, असे तिघांची नावं आहेत.
आणि कोणी एक्स आर्मी होतं त्यामध्ये पाहिलं
त्याच्यामध्ये आता जे I I card मिळालं आहे त्यात असं लक्षात येतं की एक नौसेनेतले रिटायर्ड ऑफिसर होते,
कोण पण भारद्वाज?
भारद्वाज म्हणून आहे त्यांचं नाव.
कंपनीचे काही लोक आलेत का? काय माहिती आहे कंपनीच्या लोकांना?
त्यांची चूक आहे असं सांगितलं जातं, कारण हवामान अं, हवा आपली दूषित हे होती.
घटना घडली त्यावेळेस आपण कुणीही इकडे नव्हतो, त्यामुळे या गोष्टीवर भाष्य करणं नाही आहे, कारण सकाळी धुकं होतं असं स्थानिक सांगतायत आणि त्यांनी टेकऑफ का केलं, त्यांचं टायमिंग सकाळी साडेसातचं होतं अशी माहिती मिळते, त्यामुळे आपण आता त्या गोष्टीवर भाष्य करणं योग्य होणार नाही.
नागरिक आरोप करतात.
अ, सर
सर, त्यांच्या नातेवाईकांशी काही संपर्क झालाय, घरच्यांशी काही बोल?
त्यांचे मित्र या ठिकाणी हजर आहेत, त्यांनी त्यांच्या घरच्या लोकांना सांगितलेलं आहे, याबाबत माहिती दिलेली आहे.
त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना.
आणि कुठले तिन्ही पायलट कुठले होते म्हणजे?
ती प्राथमिक माहिती आहे, अजून आम्ही माहिती घेतो पुढची.
अ, सर इथले स्थानिक असं म्हणतायत की अ, इथं जे हेलिपॅड आहे त्याचं नियमित ऑडिट झालं पाहिजे, अन्यथा आम्ही हेलिपॅड बंद करू. जर कोणाची याच्यामध्ये चूक असेल तर कारवाई करणार का आपण?
ते टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतरच्या ह्या गोष्टी आहेत, त्या आत्ता सांगता येणार नाही.
Thank you.